कुंभ राशी जाणून घ्या तुमचे प्रेमजीवनाबद्दल. किती वेळ आहोत तुम्हाला प्रेम, तुमच्या प्रेम जीवनात घडतात या गोष्टी. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या व्यक्तींचे प्रेमजीवन त्यांच्या अनोख्या स्वभावामुळे इतर राशींशी पूर्णतः वेगळे आणि उत्सुकतेने भरलेले असते. कुंभ राशीच्या व्यक्ती त्यांच्या स्वतंत्र, क्रांतिकारी दृष्टिकोन आणि सामाजिक स्वभावामुळे ओळखल्या जातात. प्रेमाच्या बाबतीतही त्यांचा दृष्टिकोन असाच वेगळा, विचारशील आणि अनोखा असतो. कुंभ राशीचे लोक नात्यांकडे फक्त भावनांनी नव्हे तर तर्कशुद्धतेनेही पाहतात. त्यांची प्रेमजीवनाची रचना, जोडीदाराची निवड आणि नात्याची वाढ ह्यामध्ये त्यांच्या व्यक्तिमत्वाचे वेगळेपण स्पष्टपणे दिसते. या व्यक्ती मानसिक आणि बौद्धिक जुळवाजुळीवर भर देतात, तर भावनात्मक बंधनांमध्ये फारसे गुंतत नाहीत. त्यांच्या नात्याचा पाया म्हणजे स्वातंत्र्य, मैत्री आणि आधुनिक दृष्टिकोन. आता कुंभ राशीच्या व्यक्तींच्या प्रेमजीवनाचे सविस्तरपणे आपण माहिती पाहूया. कुंभ राशीच्या व्यक्तिमत्वाचे प्रभाव त्यांच्या प्रेमजीवनावर. 1. स्वातंत्र्यप्रिय स्वभाव. कुंभ राशीचे लोक स्वातंत्र्याला खूप महत्त्व देतात. त्यांच्या आयुष्यातील प्रेमसंबंधांमध्येही त्यांना स्वतःचे स्वातंत्र्य हवे असते. त्यांना असा जोडीदार हवा असतो जो त्यांना त्यांच्या वैयक्तिक आयुष्याचा सन्मान देईल. ते बंधनकारक किंवा दडपणाखाली असलेल्या नात्यांमध्ये कधीच टिकत नाहीत. नात्यांमध्ये स्वतःची ओळख टिकवून ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. त्यांना कोणतेही बंधन किंवा जबरदस्ती सहन होत नाही. त्यांना वाटते की प्रत्येक व्यक्तीला आपले स्वातंत्र्य जपण्याचा अधिकार आहे, मग तो त्यांच्या जोडीदाराचा का असेना. 2. मानसिक जुळवाजुळीची गरज. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी नात्यातील शारीरिक आकर्षणापेक्षा मानसिक जुळवाजुळी अधिक महत्त्वाची असते. जर त्यांना जोडीदारासोबत बौद्धिक संवाद साधता आला, तर ते त्या नात्यात अधिक गतीने गुंततात. फक्त सुंदर दिसणे पुरेसे नाही, तर जोडीदाराला हुशार आणि विचारी असावे लागते. कुंभ राशीच्या लोकांना आकर्षित करायला दिसणे किंवा संपत्ती पुरेशी नसते. त्यांना जोडीदाराशी आणि बौद्धिक संवाद साधता येणे गरजेचे असते. जर एखादी व्यक्ती त्यांना नवीन गोष्टी शिकवेल किंवा विचार करण्यासाठी नवीन दृष्टिकोन देईल, तर त्यांना अशा व्यक्तीबद्दल आकर्षण वाटते. 3. भावनात्मक स्वातंत्र्य. कुंभ राशीचे लोक नात्यांमध्ये खूप भावनिकतेने वागत नाहीत. त्यांना आपल्या भावना व्यक्त करायला वेळ लागतो. जर त्यांच्या जोडीदाराने त्यांना समजून घेतले, तर त्यांचे नाते अधिक टिकून राहते. कुंभ राशीचे लोक भावना खूप उघडपणे व्यक्त करत नाहीत, त्यामुळे कधी कधी ते तटस्थ वाटू शकतात. त्यांना त्यांच्या जोडीदाराने त्यांचीही तटस्थता समजून घ्यायला हवी आणि त्यांच्यावर भावनिकदृष्ट्या अतिरेकी होऊ नये. 4. मानवतेचा आदर. कुंभ राशीच्या व्यक्ती मानवतावादी आणि समाजभान असलेल्या व्यक्तींवर प्रेम करतात.
त्यांना अशा जोडीदाराची गरज असते जो त्यांच्यासोबत मोठे उद्दिष्ट गाठायला मदत करेल. कुंभ राशीच्या प्रेमजीवनातील टप्पे. पहिल्या प्रेमाचा अनुभव. कुंभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात प्रेम कसे आणि किती वेळा होते हे त्यांच्या स्वभावावर अवलंबून असते. ते प्रेमाला गहिर परंतु तटस्थ दृष्टिकोनातून पाहतात. 1. प्रथम प्रेम. कुंभ राशीच्या व्यक्तींचे पहिले प्रेम बहुधा त्यांच्या तरुणपणी होते. यावेळी त्यांना नात्यांची गंभीरता समजत नाही. त्यांनी अपेक्षेप्रमाणे जोडीदार न मिळाल्यास नाते सहज संपण्याची शक्यता असते. ते नात्याला जास्त गतीने स्वीकारत नाहीत, कारण त्यांना आधी स्वतःचे स्वातंत्र्य आवडते. कुंभ राशीच्या लोकांचे पहिले प्रेम कधी कधी अपूर्ण राहते. पहिले प्रेम आकर्षणावर आधारित असते, पण जेव्हा त्यांना स्वतंत्रतेवर गदा येते तेव्हा ते या नात्यातून बाहेर पडतात. 2. दुसरे प्रेम. दुसऱ्या प्रेमात कुंभ राशीची व्यक्ती परिपक्व होते. त्यांनी यावेळी नात्याची जबाबदारी स्वीकारण्याची तयारी ठेवलेली असते. दुसऱ्या वेळेस त्यांचे प्रेम नुसते आकर्षण नसून स्थिर आणि विचारपूर्वक असते. यावेळी त्यांना जोडीदाराबरोबर मानसिक आणि भावनिक समृद्धीचा अनुभव मिळतो. या टप्प्यावर त्यांचा नात्यात जोडीदाराशी मैत्रीचे नाते तयार होऊ शकते, जे खूप महत्त्वाचे ठरते. 3. तिसरे प्रेम. आयुष्याच्या तिसऱ्या टप्प्यावर कुंभ राशीच्या व्यक्तींचे प्रेम अधिक परिपक्व आणि स्थिर असते. हा टप्पा अनेक वेळा जीवनात परिवर्तित होतो. तिसऱ्या वेळेस त्यांनी जोडीदाराबद्दल भावनिक गुंतवणूक आणि नातेसंबंधांतील स्थिरता निर्माण केली असते. प्रेमात टिकून राहण्यासाठी कुंभ राशीच्या व्यक्तींची वैशिष्ट्ये. 1. समजून घेणारे आणि संवेदनशील. कुंभ राशीचे लोक स्वतः जरी फारसे भावनात्मक नसले तरी त्यांच्या जोडीदाराच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करतात. त्यांना त्यांच्या जोडीदाराच्या आवडीनिवडी, स्वभाव आणि वर्ष समजून घ्यायची असते. त्यांना नात्यात एकमेकांचे स्वातंत्र्य आणि विचारांचे स्वातंत्र्य टिकवून ठेवणे महत्त्वाचे वाटते. 2. सर्जनशीलता आणि नवीनता. प्रेमात कुंभ राशीचे लोक कधीच रूढ किंवा पारंपरिक पद्धतीने वागत नाहीत. ते जोडीदाराला सतत नवीन अनुभव, कल्पना आणि विचारसरणीचे आश्चर्यचकित करणारे गोष्टी देतात. त्यांच्या नात्यात नेहमीच ताजेपणा असतो. 3. जोडीदाराला प्रेरणा देणारे. कुंभ राशीच्या व्यक्ती त्यांच्या जोडीदाराला वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात नेहमी प्रोत्साहन देतात. त्यांना जोडीदाराचा विकास, स्वप्न आणि आव्हानांना पाठिंबा द्यायला आवडते. ते नात्यात एकमेकांना वाढवणारे वातावरण निर्माण करतात. प्रेमात आव्हाने. कुंभ राशीच्या नात्यांतील समस्या. 1. भावनात्मक अंतर. कुंभ राशीचे लोक नेहमीच भावनिकदृष्ट्या व्यक्त होण्यास तयार नसतात.
कधी कधी जोडीदाराला वाटू शकते की ते नात्यांमध्ये पुरेसे गुंतलेले नाहीत. त्यांच्या तटस्थतेमुळे जोडीदार भावनिकदृष्ट्या नाराज होऊ शकतो. 2. अत्यधिक स्वातंत्र्याची अपेक्षा. त्यांना बंधनकारक नाते नको असते. जोडीदाराने त्यांच्यावर सतत लक्ष ठेवले किंवा खूप विचारपूस केली तर त्यांना ते न आवडता त्रासदायक वाटते. कधी कधी त्यांचा स्वातंत्र्याचा आग्रह नात्याला तडे देतो. 3. दुरावा निर्माण होणे. कुंभ राशीचे लोक कधी कधी स्वतःच्या जगात एवढे मग्न होतात की जोडीदाराकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता असते. त्यांची कल्पनाशक्ती आणि स्वप्नील जग कधी कधी त्यांच्या नात्यातील संवादात अडथळा आणू शकते. कुंभ राशीचा आदर्श जोडीदार कसा असावा? कुंभ राशीचे लोक फारच निवडक असतात. त्यांच्या जीवनसाथीला खालील गुण असले पाहिजेत. 1. विचारशील आणि बुद्धिमान. जोडीदाराला कुंभ राशीच्या व्यक्तींच्या बौद्धिक गप्पा आणि कल्पक चर्चांमध्ये रस असणे गरजेचे आहे. 2. स्वातंत्र्यप्रिय. जोडीदाराने कुंभ राशीच्या व्यक्तीला त्यांचे वैयक्तिक स्वातंत्र्य देणे महत्त्वाचे आहे. 3. आधुनिक दृष्टिकोन. कुंभ राशीच्या लोकांना पारंपरिक विचारसरणीपेक्षा नवीन आणि प्रगत विचार असणारे लोक आवडतात. 4. नवीन गोष्टी शोधण्याची आवड. जोडीदाराने सर्जनशीलता, प्रवास आणि नवीन अनुभव यामध्ये रस घेतला पाहिजे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी प्रेम टिकवण्याचे उपाय. 1. संवाद वाढवा. नात्यातील संवाद अधिक चांगला करा. आपल्या जोडीदाराशी मनमोकळ्या गप्पा मारा आणि त्यांच्याशी वेळ घालवा. 2. भावनिकदृष्ट्या जोडलेले राहा. जोडीदाराला वाटावे की तुम्ही त्यांच्या भावनांमध्ये रुची घेता. तुम्ही कधी कधी भावनात्मकदृष्ट्या थोडे अधिक उघड होण्याचा प्रयत्न करा. 3. नात्यात सर्जनशीलता आणा. नाते ताजे ठेवण्यासाठी प्रवास करा. नवीन गोष्टी शिकण्यासाठी जोडीदाराला प्रोत्साहन द्या. जीवनातील छोट्या छोट्या गोष्टींसाठी जोडीदारासोबत आनंद साजरा करा. 4. स्वातंत्र्य आणि बंधन यांचा समतोल राखा. तुमच्या जोडीदाराला पुरेसे स्वातंत्र्य द्या, पण नात्यातील बंधन टिकवून ठेवा. नात्यात लवचिकता ठेवा, पण संवादही कायम ठेवा. 5. अतिरिक्त तटस्थता टाळा. कधी कधी तुमचा जोडीदार तुमच्याशी जास्त भावनिक संवाद साधण्याची अपेक्षा ठेवतो. तुम्ही त्यांच्या अपेक्षांना उत्तर देण्यासाठी प्रयत्न करा. कुंभ राशीचे प्रेमजीवन विचारशील, वेगळे आणि सर्जनशील असते. हे नाते शारीरिक आकर्षणावर आधारित नसून बौद्धिक जुळवाजुळी आणि मैत्रीवर आधारलेले असते. कुंभ राशीच्या लोकांसाठी स्थिरता आणि स्वातंत्र्य यांचा समतोल राखणे गरजेचे असते. जर त्यांनी जोडीदाराशी संवाद साधला, त्यांच्या भावनांचा आदर केला आणि त्यांचे स्वातंत्र्य जपले, तर त्यांचे नाते खूप यशस्वी होऊ शकते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.